nagar dakshin म्हटलं की विखे पवारांच्या संघर्षाची आठवण होते. या दोन्ही घराण्यांची वैर उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. याही वेळी विखे पवार याच घराण्यात लढत रंगली. फक्त पवारांनी निलेश लंकेंच्या हातात शस्त्रे दिलीत. विखेंनीही मातब्बर लढवय्यासारखं अख्खं दक्षिण पिंजून काढलंय. राजकारणातील सगळ्या युक्त्या, क्लुप्त्या, डाव प्रतिडाव वापरलेत. त्यामुळे उद्याच्या मतदानानंतर या दोघांपैकी कोण बाजी मारणार याबाबतचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. नगर दक्षिणेची निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच नगरी पंचने येथील संभाव्य लढतीबाबत विश्लेषण केलं होतं. लंकेंना विखे विरोधात लढायचं तर त्यांना शरद पवारांकडे यावं लागेल हे आम्ही चार महिन्यापूर्वीच सांगितलं होतं. झालंही तसंच. नगरी पंचचे सर्व अंदाज तंतोतंत खरे ठरले. लंकेंचा पक्षबदल, पक्षप्रवेश, विखेंची रणनीती, अजितदादांची व्यूहरचना, शरद पवारांचे डावपेच याबाबत नगरी पंचने जे जे संभाव्य विश्लेषण केले ते ते तंतोतंत खरे ठरत गेले. मायबाप प्रेक्षकही त्याचे साक्षीदार आहेतच. nagar dakshin लोकसभा मतदारसंघात नगरसह शेवगाव, पाथर्डी, राहुरी, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा आणि पारनेर तालुके येतात. सहा विधानसभा मतदारसंघात एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार आठशे सहासष्ट मतदार उद्या विखे व लंकेंचं भवितव्य ठरवणार आहेत. या लोकसभेसाठी विखे व लंके या दोन प्रमुखांसह तब्बल पंचवीस उमेदवार नशीब आजमावत आहेत. लंकेंबाबतची सहानुभूती आणि विखेंची आक्रमकता ही या निवडणुकीची वैशिष्ट्ये ठरली. प्रवरा यंत्रणेनेही चोवीस तास काम केलं. पक्षांतर्गत नाराजी दूर करण्यात विखे पिता पुत्रांना अगदी सुरुवातीलाच यश आलं. दुसरीकडे निलेश लंकेंची जनसंवाद यात्रा ही चर्चेत आली. मात्र शेवटच्या टप्प्यातच ठाकरे गटाचे नेते माजी आमदार विजयराव औटी यांनी सोडलेली साथ लंकेंसाठी डोकेदुखी वाढवणारी ठरली. पारनेर या हक्काच्या मतदारसंघावर लंकेंची जास्त भिस्त होती. मात्र पहिल्या टप्प्यात विजय औटी तर दुसऱ्या टप्प्यात ठाकरे गटाचे नेते माजी आमदार विजयराव औटी यांना आपल्याकडे घेऊन विखेंनी लंकेंना थोपवण्यात यश मिळवले. शनिवारी या मतदारसंघाचा प्रचार संपला. महायुतीने पंतप्रधान नरेंद्र मोदींसह मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra fadnavis, Ajit Pawar असे तब्बल डझनभर नेते या मतदारसंघात फिरवले. दुसरीकडे लंकेंनीही ज्येष्ठ नेते शरद पवारांसह बाळासाहेब थोरात, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, जयंत पाटील, रोहित पवारांना स्टार प्रचारक बनवत हवा केली. गेल्या महिनाभरापासून प्रचारात मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न, मोदींची दहा वर्षातील कामे, पवार ठाकरेंचा नाकर्तेपणा, देव, देश आणि जातीपातीचा प्रश्न आदी बाबी दोन्हींकडून चर्चिल्या गेल्या.
मात्र विखे व लंके हे दोन्ही उमेदवार मराठा समाजातील असल्याने मराठा आरक्षणाचा मुद्दा येथे प्रभावी ठरला नाही. मात्र निकालानंतर प्रचारातील नेमक्या कोणत्या मुद्द्याने भाव खाल्ला हे मात्र नक्की कळेल. या निकालावर पैजा लागल्याचे काहींच्या चर्चेतून दिसते. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.